हा हॅलो फ्रेंड्स, Puja's lifestyle चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी माझ्या हॉलची टूर करणार आहे. माझा हॉल मी कसा सजवला आहे किंवा मी तो कसा ठेवते हे सर्व आज मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हे सोफे आहेत, कर्टन्स आहेत, सोफ्याला मॅच असे कर्टन बनवून घेतलेले आहेत. आणि आज मुख्य म्हणजे मी जे हॉलमधले जे माझे इंडोर प्लांट्स आहेत त्याची मी काळजी कशी घेते हे पण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हा हॉलचा फॅन आहे. हे TV unit आहे. हे छोटंसं असं शोचं झाड आहे. हे मोठं झाड किंग पाम आहे. हे बांबूचं झाड आहे. हे सगळे झाडं मी आज त्यांना खत आणि पाणी घालणार आहे. त्यांची मातीही चाळून घेणार आहे. त्यांच्या खालच्या प्लेट मी काढून घेतल्या आहेत, त्या धुवून घेणार आहे. या पद्धतीने घसणी मारून पाण्याने त्या धुवून घ्यायच्या आहेत. या सगळ्या प्लेट माझ्या धुवून झाल्या आहेत. हा माझा मनी प्लांट आहे. मनी प्लांट मी असा गोल गुंडाळून ठेवते.
हा किंग पाम आहे. याला मी कुंडी मोठीच घेतलेली आहे, कारण ते घरात जरी ठेवलं पण वाढ भरपूर होते त्याची. या सगळ्या झाडांची आता मी माती कोरून घेणार आहे, कारण ते पाणी घालून घालून पूर्ण अशी कडक होऊन मोकळी राहत नाही. सुकलेले पानही मी इथं काढून घेणार आहे. यानंतर मनी प्लांटची मातीही चाळून घेणार आहे. यानंतर मनी प्लांटमध्ये जे सुकलेले पानं आहे किंवा त्याचे वेल आहे सुकून गेलेले ते मी काढून टाकणार आहे. झाडांची थोडीफार छाटणी केली की झाडांची वाढ छान होते. हे बांबूचं झाड आहे. बांबूचे मी 1 ते 2च काड्या लावलेल्या होत्या. ते खूप छान असं वाढलं आहे. हे मी नर्सरीतून त्यांच्यासाठी खत आणलेलं होतं. हे अगदी एक मूठभरच एका झाडाला टाकायचं आहे. असं या पद्धतीने सगळीकडून पसरून टाकायचं आहे. खत जास्त टाकण्यात गेलं की झाड जळण्याची शक्यता असते. खत टाकून झालं की अशी माती एकजीव करून घ्यायची.
या छोट्या झाडालाही थोड्या प्रमाणात मी खत टाकणार आहे. माती कोरताना खाली कचरा होतो, तो मी झाडून घेणार आहे. काही सुकलेले पानही मी यातनं काढून घेतले आहे. यानंतर मी झाडांना असं पाण्याचा स्प्रे करणार आहे. यामुळं बसलेली जी धूळ असते ती निघून जाते आणि झाडाचे पानं आणखीन टवटवीत दिसतात. या पद्धतीने मी सगळ्या झाडांना स्प्रे करून घेणार आहे. या पद्धतीने झाडांची काळजी घेतली की घरातले झाडं छान होतात. घरात झाडं राहिले की वातावरणही प्रसन्न राहतं. या खालच्या प्लेट मी आता ठेवून घेणार आहे. बांबूचं आणि मनी प्लांटचं झाड नक्की आपल्या घरात लावावं. हे दोन्ही झाडं शुभ मानली जातात. यानंतर मी इथं 1 ते 1.5 ग्लास सगळ्या झाडांना पाणी टाकणार आहे. खत घातल्यानंतर पाणी अवश्य टाकायला हवं. या झाडांना मी 2 ते 3 दिवसानंतर पाणी टाकते. सकाळच्या कवळ्या उन्हात मी हे झाडं ठेवत असते.
या पद्धतीने झाडांना पाणी टाकून झालेलं आहे, साफसफाई झालेली आहे. आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.